हाय फ्रेंड, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघू शकता मस्त छान चमचमीत असं हॉटेल स्टाईल ढाबा स्टाईल असं पनीर भुर्जीची रेसिपी घेऊन आलेली आहे मी. एकदम सोप्या पद्धतीनं आहे आणि कोणीही बनवू शकेल असं आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, आणि कशी वाटली रेसिपी मला हे नक्की सांगा कमेंट्समध्ये. आता इथं बघू शकता लागणारं साहित्य घेतलेलं आहे आपण. थोडंसं तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे आवाज थोडासा वेगळा येतो आहे. इथं 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे मी, बघू शकता. आणि ताजं फ्रेशच घ्या, जास्त दिवस आणून ठेवू नका फ्रीजमध्ये. इथं बघू शकता तुम्ही, आता 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आणि इथं कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरची, आपली ढोबळी मिरची 2 घेतलेले आहेत मी कट करून. आणि इथं एक टमॅटो घेतलेला आहे. जास्त आंबटपणा नको होता म्हणून मी एकच टमॅटो घेतला आहे. आणि इथं 3 कांदे घेतलेले आहेत. 200 ग्रॅम पनीरला 2 शिमला मिरची, 1 टमॅटो आणि 3 कांदा मीडियम साईजचे घेतलेले आहेत कट करून. आता हे आपल्याला एकदम बारीक चॉप करायचं आहे. त्यासाठी काय होतं, सुरीनं करण्यात खूप वेळ जातो, त्यामुळे मी डायरेक्ट चॉपर घेतलेला आहे. तुम्ही जर सुरीनं करणार असाल तरी चालतं, जर चॉपर अवेलेबल असेल तर तुम्ही त्याच्यानंसुद्धा करू शकता. हे तर दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही इथं. आता जसं मी कांदा बारीक करून घेणार आहे तसंच सेम टमॅटो आणि शिमला मिरची करून घ्यायची आपल्याला. कांदा मी वेगळा साईडला काढून ठेवणार आहे, त्यामध्ये मिक्स करणार नाही आहे, कारण कांदा भाजल्याशिवाय आपल्याला ते दोन्ही घालता येत नाही, टमॅटो आणि कॅप्सिकम. बघू शकता तुम्ही म्हणजे आता टमॅटो आणि कॅप्सिकम घालणार आहे मी. हे सुद्धा दोन्ही बारीक करून घ्यायचं आहे. कांदा किती छान बारीक झालेला आहे तुम्ही बघितलेलाच आहात. आता इथं हे दोन्ही मी बारीक करून घेणार आहे, जसं सेम कांदा केला आहे तसंच. इथं बघू शकता बारीक करून घेतलेला कांदा आणि शिमला मिरची आणि टमॅटो. इथं लाल शिमला मिरची पावडर, मोहरी, जिरे, हळद, मीठ आणि गरम मसाला घेतला आहे. आणि बाकीचं आपलं बटर आणि तेल लागणार आहे आपल्याला, आणि घरगुती लाल तिखट. ह्याच्या व्यतिरिक्त मी दुसरं काहीच घेणार नाही आहे. बघू शकता इथं 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि एक आपलं बटरचं क्यूब घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं नसेल तर काही हरकत नाही, घालू नका. जर बटर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, काहीच हरकत नाही. ज्यांना आवडेल त्यांनी घालू शकता किंवा स्किप करू शकता. आता इथं मी कांदा घालून घेणार आहे. बारीक चॉप केल्यामुळं काय होतं, कांदा पटकन भाजला जातो आपला अगदी 2-3 मिनिटांमध्ये. आता हे एकदा सगळं आपल्याला पसरून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये, जेणेकरून कांद्याला सगळा तेल लागला गेला पाहिजे ह्या पद्धतीनं. आता ह्यामध्ये मी मीठ घालणार आहे, जेणे की कांदा लवकर भाजावा, खूप वेळ लागू नये आपल्या पदार्थ तयार करण्याला, कमी वेळेमध्ये पटकन होण्यासाठी. बघू शकता कांदा आपला छान भाजला गेलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला कॅप्सिकम आणि टमॅटो जे बारीक करून घेतलेला आहे ते ॲड करायचं आहे. बघू शकता आता हेही सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे कांदा आणि हे सगळं जे आपण आता बारीक करून घेतलेल्या गोष्टी आहेत त्या. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त चमचमीत रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. बघू शकता आता इथं आपला भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये मी थोडीशी मोहरी घातलेली आहे, जिरं घालायचं आहे आणि तुमच्याजवळ जे बेसिक मसाले असतील ते घालायचं आहे फ्रेंड्स. आणि पनीर भुर्जी करण्यासाठी हाच मसाला पाहिजे तोच मसाला पाहिजे असं काहीच नाही आहे. जे तुमच्याजवळ उपलब्ध असेल ते तुम्ही घरगुती मसाले घालू शकता. इथं मी गरम मसाला, लाल शिमला मिरची पावडर, हळद आणि घरगुती लाल तिखट घातलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाला छान भाजला गेला पाहिजे हे तो लक्षात घ्यायचं. आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायचं आहे फ्रेंड्स. हे सगळी प्रोसेस करताना स्टार्टिंगपासून एंडपर्यंत हाय फ्लेम करायचं नाही, नाहीतर आपलं सगळं मसाला आणि जी ग्रेव्ही करणार आहे ती सगळी पूर्ण जास्त भाजली जाईल. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच सगळं करायचं आहे. आता इथं बघू शकता जवळजवळ 1 वाटी पाणी घेतलं आहे मी. आता हे पाणी यामध्ये ॲड केल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 ते 6 मिनटं ह्याची छान वाफ काढायची आहे. लीड लावून किंवा झाकण लावून जे तुमच्याजवळ काही असेल ते बघू शकता. आता हे सगळं छान मिक्स केलेलं आहे, वास मस्त यायला लागला आहे बटर असल्यामुळं, बघू शकता तुम्ही. आता इथं मी लीड लावणार आहे. 5 ते 6 मिनटासाठी छान असं वाफवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. वाव, बघू शकता तुम्ही किती छान मस्त रंग आलेला आहे आणि स्मेलसुद्धा मस्त येत आहे वास फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही. आता इथून पुढे आपली नेक्स्ट प्रोसेस होणार आहे. हे एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता इथं पूर्णपणे गॅसचा फ्लेम लो करायचा आहे फ्रेंड्स. पनीर घालताना अशी छोटी आलं खिसायची खिसणी असते फ्रेंड्स, त्याच्यानं तुम्ही हे पनीर खिसून घेऊ शकता दाखवल्याप्रमाणे, किंवा आधी तुम्ही खिसून एका प्लेटमध्ये घेतलं तरी चालतं. असं नाही जमलं तर काहीच हरकत नाही. मला सवय आहे त्यामुळे मी डायरेक्ट भाजीवर खिसत आहे, बघू शकता. आता मी सगळं पनीर 200 ग्रॅम ह्याच्यामध्ये खिसून घेतलेलं आहे, बघू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करताना सुद्धा गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे फ्रेंड्स. एकदा मिक्स झालं की मग थोडंसं मीडियम फ्लेम करायचं आहे. दाखवल्याप्रमाणेच आपल्याला सगळी प्रोसेस करायचं आहे फ्रेंड्स. हॉटेलला जायची गरजच नाही, इतकं छान जर पनीर भुर्जी घरी होत असेल, तयार होत असेल तर बघू शकता तुम्ही. तर मी मीडियम फ्लेमवर केलेला आहे गॅसचा, एकदम लो फ्लेम होता तो आता मीडियम केलेला आहे. आता परत मी एक बटर घेतलेला आहे, बघू शकता. असं सुरीच्या साहाय्यानं आपल्याला काढून घ्यायचं आहे, सगळीकडं असं टाकून द्यायचं आहे सुरीचं काप करून असं, बघू शकता तुम्ही इथं दाखवल्याप्रमाणे.
आणि आता आपल्याला इथं लीड लावायची आहे परत 5 ते 6 मिनिटासाठी आणि छान वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपली भाजी तयार होईल फ्रेंड्स. वाव, बघू शकता तुम्ही किती छान मस्त असं सुरेख रंग आलेला आहे आणि मस्त शिजलेलं सुद्धा आहे आणि वाससुद्धा मस्त येत आहे आणि कट पण एकदम छान आलेला आहे, सेम ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, अशा पद्धतीनं तुम्हाला नक्कीच आवडेल. बघू शकता मी ज्या पद्धतीनं बनवते त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. नक्कीच सांगा मला रेसिपी कशी वाटली फ्रेंड्स कमेंटमध्ये आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आता आपली भाजी तयार झालेली आहे पनीर भुर्जी. बघू शकता मी आता सर्विंग बाउलमध्ये काढलेला आहे. कसला भारी दिसत आहे, सुरेख असा मस्त. फ्रेंड्स बघू शकता आरामात 4 माणसं खाऊ शकतात रोटीसोबत किंवा चपातीसोबत किंवा नानसोबत. हॉटेलात गेलात तर कमीत कमी अशा एका बाउलला तुम्हाला 250 ते 300 रुपये द्यावे लागतात फ्रेंड्स. 200 ग्रॅम जर पनीर घरी आणलं तर इतकं छान मस्त असं तयार होतं पनीर भुर्जी. सो तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून.